बघा हा फणस आम्ही घेऊन चाललोय आता घरी रेसिपी करण्यासाठी. हा बघा इकडे फणस हा एक काढला आहे.
पाच किलोचा फणस हा.
<laughs> तर चला आता आप्पापाड्यावरून आपण चाललोय घरी.
बघ बाहेरून तो वाटता की नाही एकदम जून असा जून
एकदम तयार वाटत.
डोको दिला फणसान, डोको दिला
लोकांची सगळी नजर गेली.
आईला.
मी बायको म्हणलं, जेवण बनवू नको, मी कातकडी एक भाकरी खाय म्हणू. सर्व ते लाल लागले.
नाही तरी पण होईल भाजी.
होय भाजी होय, बघूया आता.
जास्त आम्ही केलं नाही कशा खाल्ला कुणी तर बरी
तर तोपर्यंत
पूर्ण नाही टाकला, मला
तरी खाऊ.
आपण आंबे खाऊया.
वाटतं अर्ध्यातलं अर्ध.
या आंबे.
हा आवाज बघा मित्रांनो, आवाज बघा, आवाज बघा या दगडाचा कसा येतोय. हा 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 या, ही खरी मजा. हा बघा मित्रांनो, दगड दगड टाकलाय वहिनीने आतमध्ये या भाजीमध्ये. आणि या दगड
नमस्कार मित्रांनो, मी आशिष ठोंबरे, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता आलो आहे मी आप्पापाड्यामध्ये सुनील दादाच्या इथे आणि तो आला आहे त्याच्या वाडीमध्ये घेऊन, म्हणजेच आप्पापाड्याच्या इथेच आपलं सर्व फणस वगैरे सर्व इकडे झाडं आहेत ती बघण्यासाठी आलो आहे. तसंच इकडचा फणस घेऊन आपण एक रेसिपी पण करणार आहोत. तर चला सुरू करूया आजच्या या नवीन एका व्हिडिओला. तर मित्रांनो या साईडला इकडे बघताय पूर्ण हा पूर्ण आप्पापाड्याचा एरिया आहे आणि इकडे बघताय सर्व फणस वगैरे आहेत हे बघा. आणि आपल्यासोबत आहे इकडे अक्षय आहे, सुनील दादा आहे, तसंच इकडे आपला मित्र संदेश आहे, बरेच दिवसांनी दिसत असेल तो. आणि हे बघा इकडे फणस, हा बघा <laughs> पूर्ण एकदम गाव गावची फिलिंग येत आहे इकडे, एक नंबर.
गावचो मेवो, गावचो मेवो.
आणि जास्त दादा इकडे इकडचेच व्हिडिओ करीत असता, तो पण मागे मागचो पण एक फणसाचो केला नव्हतो, भारी वाटतं एकदम, मस्त वाटतं.
ते तिथे जांभ ते जांभळीचं झाड आहे, त्याच्यावर काय जांभळे झाडतात भरपूर जबरदस्त.
इकडे केळी बिळी पण लावलेली होत,
केळीत केळीतले व्हिडिओ माझ्या इथले असतात हे बघ.
<laughs> भारी आहे इकडे.
बाबा इथे बॅग ठेवलाय ना.
आणि फणस बघा कसले झाले होत आता, भाजीची पूर्ण तयारीच झाली होत, पूर्ण तयार झाले होत. आणि इकडे लहान पण होत अजून, पुसुरड्याची पण भाजी होय.
पुसुरड्याची, हो पुसुरडी पुसुरडी पुसुरडी.
हा मस्त वाटतं एकदम.
सॅमसंग.
इथे आमच्या मॅची होतात पोरांच्या
हा इथे इथे खेळत असतात ना तुम्ही,
हे आमचं मैदान पोरांचं.
भारी वाटतं एकदम.
इथं लॅपटॉप आहे.
हो सगळे फणसच लावलेले होते इकडे.
ती तिकडे ती ती तिकडे बाव आहे, ती बघ,
खय
तिथे चिंच,
ती बघ, ती बाव झाकलेली आहे ना, ती बाव आहे.
हा ही ही बावा काय,
ती चिंच.
वा हा सगळं ह्याचो एरिया ना, फॉरेस्ट एरिया.
सुनील दा, हे कापण आहे फणस ह्याच्यात.
हा कापे पण आहेत काका ना आमचे का आमचे काका पण आहेत कापे बरकी.
कापे बरको सगळं वाटता. <laughs> मस्त आहे एकदम. हो आता भाजी करूया. तर दादानीकडचो एक फणस काढून ठेवला ना, त्याची जाऊन आता भाजी करूची या मस्तपैकी. तो येत एक रेसिपीचा व्हिडिओ, नाही तर यामध्येच यामध्येच आपण हे करू रेसिपीचा व्हिडिओ. हो बघा इकडे पण या साईड का इकडे फणस हा मस्त झाले. पिकॉक पण इलेत वाटता. वा भारी आहे, मस्त एरिया इकडे. तर मित्रांनो आता बघा हा फणस आम्ही घेऊन चाललोय आता घरी रेसिपी करण्यासाठी. हा बघा इकडे फणस हा एक काढलाय.
पाच किलोचा फणस हा.
<laughs> तर चला आता आपापाड्यावरून आपण चाललोय घरी. तर चला डायरेक्ट आता घरी जाऊन बघूया रेसिपीचा व्हिडिओ डायरेक्ट.
नाही नाही जाऊया.
आणि इकडे अक्षयन फणस घेतला ना हातात. तर फायनली मित्रांनो आम्ही आता घरी इलो आणि इकडे बघा फणस फोडूची तयारी झाली आहे.
चला मित्रांनो, फणस आता घेऊन येलेलो घरी आणि आता वहिनी फणस फोडता. एका घावात दोन तुकडे नाही, बापरे माका वाटलं एका घावात दोन तुकडे करशील, पण नाही झाले दोन तुकडे. मोठो ना काय मारे टोपी ताक ताकद काढ अजून जरा जोरात, भाऊ साईडला राहा. त्या घावात दोन तुकडे झाले हवे होते. कुऱ्हाड हवी होती नाही, कुऱ्हाडीन बरोबर झाले ते. काय बघूया, नाही वाटत ना वहिनी.
फरशी होती फरशी. वा मस्त
कोवळं
कोवळो रे कोवळो
कोवळा. अरे
अजिबात
कोवळो कोवळो निघालो फणस.
कोवळो निघालो फणस.
हे बघा जुनावलो ना, एवढं मोठं दिसत होतं फणस, पण कोवळो निघालो.
काय
हम्म
आटल्यो पण त्याच्या आतमधले बियो पण कोवळे होत.
भाजी होत
भाजी होईल होईल की नाही गे वहिनी?
चला
नाही वहिनी, आता वहिनी कसबी आ, पण वहिनीचा अंदाज म्हणता भाजी याची बरोबर
ना
भाजी नाही, भाजी नाही.
नाही होणार. उसाळल्यासारखं झालं ना,
हं.
अच्छा
पाहिजे तशी होणार नाही भाजी.
म्हणजे हा फणस अजून बघ किती वाढलो असाल, वाढलो असतो.
म्हणजे अजून मोठं झालो असतो फणस, अजून एवढं मोठं फणस अजून कोवळो निघालो म्हटल्यानंतर याची साईज बघा अजून केवढी मोठी होईल.
तेव्हा तो असं चिक्का चिक होतो हातला.
तर आता इथे
हा
पातळ पातळ चीक असलो ना,
बघताय फणस फोडून झालो आणि इकडे कोवळो फणस हा,
हा
पातळ चीक असलो ना की एकदम असता.
त्याच्यामुळे भाजी काय एवढी
हा
हातात चिकटता ना
होणार नाही हा.
हा
मग तो
पण बघूया तरीसुद्धा आम्ही भाजी करून बघणार कसं लागता. पण टेस्ट म्हणता मम्मी येणार नाही त्या का एवढी. तर चला चला बघूया आपण शिजवक पण हवं बरोबर.
ठीक आहे, शिजत पण हवं ना, कोवळं शिजत, कोवळं शिजत नाही बरोबर.
कोवळं शिजत नाही.
कोवळं फणस नाही शिजत ना, तरी सुद्धा बघूया वैच करून बघूया.
एक एक सालच नाही तर.
हम्म
हम्म लयच कोवळं होतो.
हम्म
व्हिडिओ करू.
हम्म.
हे बघा.
तर चला इथे फणस फोडून झालो हा आणि इकडे दादा बघताय सोलूक पण लागलो हा, गरे काढूक लागलो हा चांगले. आणि बघूया आता जेवढे गरे येतील तेवढे, कारण का फणस कोवळो आहे एकदम. तर आता मी पण बसतोय, पटापट गरे काढूया आणि हां कामाक बसूया आता, कामाक लागूया आणि पटकन देऊया फोडणी का. चला
आज
मग किशोर किशोर कसा नाही गेला?
दहा वाजता गेलो, जाणार कधी हम लोक गावाला?
नाही पण
आणि तो संतोष दादा होता ना घरी, तर घेऊन गेले. अकरा एक वाजता घेऊन गेले.
लवकर नेलं.
कोण कोण वाढलं रे?
ते आपल्या इकडचं नाही नागरिक
मग
नांगरेवाडी.
नांगरेकर
नांगरी वाढचे का? बघ बाहेरून तो वाटता की नाही एकदम जून असा जून
एकदम तयार वाटतं.
डोको दिला फणसान, डोको दिला
धोका दिला, सगळी नजर गेली माणसाची बाजूला.
आईला
आपलं वर जाऊ दे ना असं.
डोको दिला.
तर मित्रांनो आता इथे बघताय एवढे गरे झाले आहेत काढून आता, आणि अजून अर्धो फणस बाकी हा ठेवलेलो. आणि इकडे आदान ठेवलेला बघा, आणि या साईड का इकडे दगड पण ठेवलेलो. आता दगडाची फोडणी आपण देणार आहोत आता. आणि आदान म्हणजे इकडे पाणी गरम करीत ठेवलो. तर चला बघूया आता, तोपर्यंत पाण्या का पाणी चांगला गरम होऊ दे, नंतर मग हे गरे आपण त्या ह्याच्यात टाकणार आहोत टोपात. तोपर्यंत आपण आता हे सगळं आवरून घेऊया पटकन. तर आता इथे गरे काढलेले इथे टोपात टाका टाकणार आणि पाण्याक उकळीलो हा.
चला मित्रांनो, पाणी एका चांगलं उकळी उकळलेलो हा बघा. आणि उकाळ्याच्या पाण्यात आता पाणी टाकता हे घरी सावकाश टाक. हा म्हणजे भाजी पुढे आपण फोड फोडणी देऊ त्याका लवकर लवकर होईल ना वहिनी? उकाळ उकळाच्या पाणी टाकले की जरा लवकर शिजत भाजी म्हणून.
हम्म, आता लवकर.
तर इथे फणसाची भाजी इथे शिजत टाकलेली आहे आणि इकडे मसाला वाटून घेतला ना मम्मी. तर मी आता हो मिक्सर का लावतोय आणि वाटप करून घेतोय पटकन. आणि या साईड का बघताय बघा,
ठीक आहे, चल. किती दिवसाचा दौरा आहे?
गरम आहे एकदम. ही बघा इकडे शिजत टाकलेली आहे.
चार पाचला मुंबईला येशील ना?
तर चला पटकन वाटप करून घेऊया.
हम्म.
तर आता आपलं इथे मसाला वाटून झालो हा, आणि तोपर्यंत इकडे मम्मी आंबे कापला ना, हे बघा. वा, तर या मंडळी आंबे खाऊ का या.
आ, भाजी शिजेपर्यंत पास हापूस आंबो नजर
टाइमपास.
आणि
लागली
सगळ्यांची नजर लागली.
इकडे अक्षयची एंट्री झाली हा. अक्षय हात आप्पा पाड्यात ना तिकडनं डायरेक्ट घेऊन इलो हा हातात ना अक्षय.
पैसे होते.
मेहनत केलं
अरे मी तुला बोलवतो.
अरे कोण सगळे गरे बिरे काढून तो हौशी आपण स्पेस काढू का?
आणि रस्त्यात ना सगळ्यांनी बघितला नाही, आणि रस्त्यात ना सगळ्यांनी बघितला नाही, तो नजर लागली होत,
अरे तू माफ कर, सांगतो मी तुला बोलवतो ना कवळो म्हणून.
नजर लागली आमच्या फणसाला, नजर लागली.
हो कवळो म्हणून मी तुला सांगत होते ना.
कारण का एकदम शार्प कोवळो निघालो.
मग
तरी सुद्धा आम्ही भाजी करून बघतो होता काय.
अरे पण फणसा काय झाला, बाहेरतून सुळे एवढे एवढे मोठे मोठे.
तुका मी मुंडातलं दाखवलं ना, तो जोन होतो.
हा. नाही रे, तेवढंच तेवढंच होतं.
नाही दादा, त्याचे दाते वेगळे आणि ते फणसाचे दाते वेगळे.
तर चला आता जा असो.
आता पुढल्या रविवारी आम्ही
आता काय
फणसाची भाजी म्हणजे जीव की प्राण.
मूड गेला. अरे मी बायको सांगितलं जेवण बनवू नको, मी काकडे भाकरी काय म्हणू. सर्व लागलं रे.
नाही तरी पण होईल भाजी.
होय भाजी होय, बघूया आता.
जास्त आम्ही केलं नाही, कशा खाल्ला कुणी तर बरी
तर तोपर्यंत
पूर्ण नाही टाकला, अर्ध
पटकन खाऊ.
आपण आंबे खाऊया.
अर्ध्यातलं अर्ध.
या आंबे खाऊ काय. इकडे बाबून चालू केला ना आंबे खाऊ.
बायकोन काय सांगितलं माका माहिती आहे.
हा.
मी आपलं तुम्ही.
मित्रांनो इथे भाजी शिजत इली आणि आता वेळ झाली आहे मसाला टाकूची. आता बघूया
तर मित्रांनो ही बघा भाजी शिजली आहे, म्हणजे बऱ्यापैकी जे आपण उकडत ठेवलं होतं ना ते पूर्ण शिजली आहे.
हळद टाकू.
त्याच्यात आता जास्त काय टाकायचं नाही. पहिले टाकलाय वहिनी ते हळद, हळद नंतर हो थोडं धनो आणि जिरा पावडर, धनो आणि जिरा पावडर टाकला ना.
धना जिरा पावडर, जिरा
अजून काय टाकता बघूया. काय काय आहे, लाल मसालो, लाल मसालो ना वहिनी, हो लाल मसालो टाकला ना,
लाल, हो लाल मसाला थोडा मालवण,
आपलं मालवणी.
मालवणी मसालो, कोकणी मसालो आपलो.
हो तिखट मसाला जरा,
आणि हो तिखट मसालो म्हणजे कलर बिलर चढात वाटतं ह्या मसाल्याला ना वहिनी.
हम्म.
हम्म
ह्या मसाल्यान कलर चढात होता चांगलो भाजी आहे का.
हम्म.
आपण जर पाणी गरम केलं केलं होतं ना मित्रांनो, त्याच पाण्यात हे आपण भाजी पूर्ण शिज शिजवली आहे आता. आणि हे काय दुसरं वहिनी, हो गरम मसालो, घरगुती गरम मसालो टाकला ना, जो आपण स्वतः आपण वाटून बनवतो तो.
गरम मसाला घरचं घरगुती
अजून काय टाकता हा. आणि हे मगाशी कांदो आणि खोबरं जो आपण वाटलं होतं मिक्सरमध्ये, तो कांदो खोबरं थोडासा टाकता चवीनुसार.
तो मसाला बस.
वा एक नंबर.
भारी वाटतंय की वहिनी?
एकदम एकदम सोपी पद्धत ना.
हा एकदम सोपी पद्धत, काय कठीण नाही.
ना तेला तेलाची फोडणी वरना काय देऊची गरज नाही होय.
हा
नाही, मी एकदा भाजी केली ना बिन तेला अशीच मसाला शिवाय केली, मस्त झाली होती.
हा पण ही आपण बी तेल तेल ह्याच्यात वापरलोच नाही ना आतापर्यंत, म्हणजे बिन तेलाची आहे आता.
त्याला आत्ता
म्हणजे आपण जो फोडणी आपण फोडणी का दगड वापरणार आहोत ना त्याच्यावरती फक्त थोडं नावाला आपण फक्त तेल टाकणार आहे, बाकी तेल बिना बिना तेलाची भाजी झाली आहे.
त्याच्यावर तेल टाक.
अरे वा, लय भारी आहे ना.
हम्म.
सगळ्यात सोपी.
सगळ्यात सोपी भाजी आणि सोपी पद्धत.
मीठ राहिलं टाकूचा.
आता मीठ मीठ पण एक टाकूची टेक्निक असतं, आपला हव्यात असा ढकलला म्हणून नाही झाला,
मीठ.
हा, इथे वास घेऊ लागतो, वास घेऊचो चवीनुसार.
चवीनुसार. हा मीठ टाकता. एकदा मीठ म्हणून आम्ही <laughs> रांगोळी टाकली होती, देवदातनी खाल्ली होती, कारण मीठ आणि रांगोळी सेम दिसतात पूजे का आमच्या.
म्हणजे आदल्या वर्षी ना कधी.
हा गेल्या वर्षी. वहिनी सुगंध लय भारी येतात पण हा, काय पण म्हण, सुगंध एकदम लय भारी येतात.
हम्म. फणस जून असतो ना तर भाजी काय मस्त.
मित्रांनो फणस जून असतो तर अजून भाजी भाजी मजा आली असती.
हम्म.
आणि भाजीक सुगंध एवढं चांगलं येतो ना, अजून काय ती चांगली टेक्निक असते ना, तुम्हाला तुमका सुगंध पण दाखवलो असतो कसा येतो.
आता इथे मसाला बिसाला सगळं टाकून झालेलो हा आणि आवाज येत असा तुमका ऍडजस्ट फॅनचो, पण सगळं मसाला बिसाला टाकून झालो.
तेल टाकून लसूण टाकून तो दगड त्या भाजीमध्ये आपण टाकणार आहोत ना, ती जी मजा येणार बघायला, ती मजा घे बघण्यासाठी हा व्हिडिओ बघत राहा.
आणि आता मेन हा जो की दगडाची फोडणी देऊची आता. तर आता बघूया आपण दगडाची फोडणी. तर चला, आणि आता वेळ झाली ती दगड
हा चला ना, सावकाश सावकाश.
दगड गॅस ऐका आणि हो काय
हो बघा मित्रांनो, दगड गरम झालेलो हा, दगड ठेवलेलो आहे. म्हणजे जवळजवळ मित्रांनो जवळ वीस वीस ते पंचवीस मिनिटं झाली असतील ना, दगड हो गरम होता.
हम्म.
वहिनीने एका पळीत ठेवला ना गरम गरम दगड हा, त्याच्यावरती आता बघा कसा कशा प्रकारे वहिनी करते ती बघा. तर ही खरी या व्हिडिओमधली टेक्निक तुम्हाला दाखवतोय, रेसिपी दाखवतोय. ही बघा, ही लसूण ठेव त्याच्यावर ठेवला ना दगडावरती, आणि आता त्याच्यावरती तेल टाक तेल टाकशील ना वहिनी.
हम्म.
तर ह्याच्यावरती वहिनी आता गोडा तेल सोडा सोडी थोडासा. काय बघा, हा आवाज बघा मित्रांनो, आवाज बघा, आवाज बघा या दगडाचा कसा येतोय. हा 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 या ही खरी मजा. हा बघा मित्रांनो, दगड दगड टाकलाय वहिनीने आतमध्ये या भाजीमध्ये. आणि ह्या दगडाची जी आता जी दगडापासून जी चव येते ना दग ज्या फोडणीला, ती वेगळीच चव आहे. हा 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 सुगंध बघा काय येतोय, जाम भारी सुगंध येतोय.
हा हा लय भारी वहिनी, लय झालं ना म्हणजे भाजी.
इकडे भाजी भाजी होईपर्यंत इकडे टाइमपास चालू आहे. इकडे अक्षय व्हिडिओ करता दादाचो.
नऊ नारळ लागतील, कारण नऊ नारळ कशा का, कारण आता मुंबईवाले सगळे येतील गावी, तर प्रत्येक झाडाका एक एक नारळ माका बांधून ठेवता लागात. आणि जर नारळ नाही बांधलंय तर माका वाटत नाही एक तरी माझी जाम पण राहील की आंबो पण राहील. म्हणून ह्या पहिला माका करूक लागात. जर स्वतःच्या पोरांका माझ्या जांबी आणि फणस हवे असतील, आंबे हवे असतील, हा अरे माझ्या घराच्या पाठीमागतो फणस पण राहिलो, त्या फणसाक पण एक नारळ बांधावं लागत, नाही तर पोर काय त्या फणस ठेवणार नाही, माझ्या पोराडारांका काय भेटणार नाही. पहिला आता जातोय हा नारळ घेऊन येतोय मोठे मोठे, आणि ते पहिले झाडांका बांधून येतोय.
मीटिंगेत सांगून ठेव सगळ्यांका. हा? तर चला आता इकडे टेस्ट करूसाठी इथे डिश मध्ये मम्मीने दिला ना, आणि इकडे दादा टेस्ट करून बघता आता, बघूया. तर बाबू कर टेस्ट बघूया.
ते आपले हा हे वरचं बटन दाबा, हे बघ
ओके, तर आता बघूया दादा टेस्ट करता.
दाबलं.
दाबू.
हा
गरम आहे पंखो लावचो ना
हा मित्रांनो भाजी शिजलेली आहे, ही बघा,
बाबा.
हे बघा एकदम भारी वाटते आहे. सुगंध एवढा येतोय ना या भाजी का, ओ हो हो,
कोवळो फणस हा तरी बघ कशी वाटता.
एक नंबर, एक नंबर झाली आहे वहिनी, लय भारी, लय म्हणजे लय जाम भारी, जाम भारी झाली आहे भाजी खरोखर.
हा
मित्रांनो बघा किती एक छो एवढूसच थोडंसं गोडं तेल त्याच्यात टाकलं, म्हणजे बिना तेलाचं, तेलाची ही भाजी बनवलेली आहे बिना तेलाची. आणि याच्यामध्ये जास्त पण काय नाही, फणस आणला, सोलला आणि त्याच्यानंतर त्याच्यात तिखट, हळद, मीठ, गरम मसाला आणि थोडासा वाटलेला मसाला आणि चवीनुसार मीठ टाकलं आहे, बाकी काही टाकलं नाही. आणि ही भाजी तयार झालेली आहे. एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही पण तुमच्या घरी करू शकता आणि या फणसाच्या भाजीच्या भाजीचं तुम्ही मजा घेऊ शकता.
तर दादाने इकडे टेस्ट केला ना, आता आपण करूया.
गरम आहे जरा.
या इकडे खाऊ घ्या बघा फणसाची भाजी. हम्म
झाले.
हम्म एक नंबर,
एक नंबर.
एक नंबर झाली हा. आणि आता इकडे बघा पंगत बसली अशी, त्या साईडच्या इकडे बघा दादा, बाबू, एक अक्षय हा. तर आता आम्ही सगळे इकडे टेस्ट करतो फणसाची भाजी. तर चला या भाजी खाऊ या. मित्रांनो इथे बघताय ही भाजी आपली पूर्ण तयार हा, मस्तपैकी टेस्ट करून वगैरे झाली हा. तर चला आता आता आपण थोड्या वेळाने जेव घेऊया. आणि अजून भात वगैरे होतो इकडे मम्मी आई तांदूळ घाई करता आता निटावता. तर चला तोपर्यंत माझा एक अजून काम आहे इकडे गरम मसालो वाटूचो.
आणि आता आपण या व्हिडिओत फणसाची भाजी बघितली. आता आपण हा व्हिडिओ इथेच आता एंड करूया. तर चला मित्रांनो, आजचा या रेसिपीचा व्हिडिओ इथेच एंड करूया. आणि फणसा फणसाची भाजी एक नंबर झाली. फणस एकदम कोवळं होतं तरी पण भाजी मस्त झाली. थोडं जून असतो तर अजून भारी वाटली असती, पण असो एक नंबर वाटता. आणि या फणसाच्या भा भाजीची टेक्निक बघितलं असेल तुम्ही आता या व्हिडिओमध्ये, दगडाची फोडणी एक नंबर. तर चला आजचा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ का लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो आजचा व्हिडिओ फणसाचा स्पेशल रेसिपीचा व्हिडिओ आवडल्यास कमेंट मात्र नक्की करा. तर भेटूया आपण लवकरच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.